तालुक्यात आला. हो! महेंद्र बाहुबली म्हणते ती 605 ची ताकद आहे त्याला. महेंद्र 605 ट्रॅक्टर माहित आहे आपल्याला, आपण शेतकरी माणसं आहे दादा. 605 सगळे कारखान्यात ट्रॅक्टर आहे. तिन्ही कुस्त्या निकाली होतील आणि महेंद्र आक्रमक झाला. सलामीलाच कब्जा घेतलेला आहे महेंद्रने. त्यावेळी कुस्ती चालू आहे. हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले आहेत. इकडं पृथ्वीराज आणि प्रकाश कुस्ती चालू आहे. ओ ओ आत घ्या कुस्ती. पृथ्वीराज कुस्ती आत घ्या, प्रकाश कुस्ती आत घ्या. आणि महेंद्राने कब्जा घेतला. अरे बापरे, बाप, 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 बाप.
ओ लाला भाऊ.
महेंद्र, ए, हल्ले. हो, हो.
ओ लाला भाऊ.
महेंद्र बाहुबली विजय झाला संपलेल्या कुस्ती.
ओ लाला भाऊ.
महेंद्र गायकवाड, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन, काका पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा विजय झालेला आहे संपलेल्या कुस्तीमध्ये. कुस्ती करा.
Okay okay.
तिकडं संदीप.